नमस्कार. जंगलात ट्रेक करायच्या उद्देशानं आज आम्ही इथे आलेलो आहे. खरं तर प्राणी बघायचा हा हेतू होता, पण दुर्दैवानं आता रात्रीचा प्रवास करत असताना आत्ताच नुकता कोणतरी वनवा जंगलामध्ये टाकून गेलेला आहे आणि ते विझवण्याचा प्रयत्न आम्ही छोटासा प्रयत्न आता आम्ही करणार आहे. तर प्राणी पाहणं हा गौण आहे किंवा जंगल ट्रेक करणं हा गौण विषय आहे, पण महत्त्वाचं जंगलाचं संवर्धन करणं आणि हे करत असताना माझं कर्तव्य आहे की हे मी विझवणं. तर आम्ही आता थोडंसं अडचणीत आहे, वनवा छोटासा आहे, पण ती छोटीशी ठिणगी नंतर मोठी होऊ नये म्हणून आम्ही विझवण्याचा थोडासा प्रयत्न करत आहे. तर आपण तो विझवूया. या पॉज कर, पॉज. खरं तर हा मूर्खपणा आहे की जंगलामध्ये अशा प्रकारचं ते आता तुम्हाला रात्रीच्या अंधारात दिसणार नाही. झाडांना बऱ्यापैकी सगळी झळ लागलेली आहे आणि बरीच झाडं इथं आता जळून खाक झालेली आहे. हे आपण विझवलं नाही तर कदाचित हे मोठे होणार. पॉज कर. इकडे मार, इकडे मार. पॉज कर. बघ आधी दिसते का?
हम्म.
नॉलेज. आता वनवा विझवून झालेला आहे. आग विझवण्यात आपल्याला थोडंसं यश आलेलं आहे, पण दुर्दैवानं ही टाकलेली आग हा राक्षसी प्रवृत्ती आहे. राक्षसी आनंद मिळवण्यासाठी लोक हा काय त्यात म्हणून साध्य होते माहीत नाही, पण जनावरांच्या किंवा जंगलाला आग लावणं म्हणजे जनावरांच्या घराला आग लावणं आणि मग उद्या ह्यासाठी हीच प्राणी सर्व प्राणी खाली गावामध्ये प्रवेश करतात आणि पिकाची नासधूस करतात. त्यामुळं शक्यतो कुठल्याही प्रकारचा अधिवास नष्ट करण्यासाठी म्हणजे आग टाकून नष्ट न करता त्याला जास्तीत जास्त जोपासणं गरजेचं आपल्याला आहे आणि हेच करावं पाहिजे. आता आपल्याला प्राणी इथं दिसणार नाही आहे, कारण बऱ्यापैकी इकडे वनवास झालेला आहे. आता आम्ही सर्वत्र बॅटरी मारून बघितलं, इथं वनवास झालेला आहे. तर त्यासाठी आपल्याला पाणवठ्याच्या ठिकाणी जायला लागेल. कदाचित तिथं आज नशीब आपलं असेल तर आपल्याला प्राणी दिसतील. चला आपण पुढे जाऊया. बार झाला. जंगलातील वणव्यामुळे हे अशा प्रकारे सगळे जवळजवळ वनवा लागून झाडंही जळलेली आहेत. पूर्ण झाडांचे ही छोटी मोठी सगळी झाडं पूर्ण जळलेली आहेत. रात्रीचा आपण जो उद्देशानं आलेलो तो उद्देश बाजूला ठेवून प्रथम पहिलं काम जर आपण काय करत आहे तर हा वनवा आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतोय, हे विझवण्याचा प्रयत्न करतोय. कारण हे विझवलं नाही तर पुन्हा नक्कीच यामुळं अन्यत्र पेट घेण्याची शक्यता आहे. एक रेष काढूया आपण आणि हा तेवढ्यापुरताच सीमित ठेवूया. बंद कर. बंद. बंद कर.